प्रदक्षिणा जाईल. प्रदक्षिणा घालून पालखी मग नंतर रिंगणामध्ये येईल. सर्वांनी पालखीचं स्वागत करायचंय. चला, दिंडीला लागून चला. चला, पुढे पुढे घ्या, रथ पुढे घ्या, प्रदक्षिणेला रथ घ्या. पुंडलिक बोल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, जगद्गुरु नारायण महाराज की. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये तुकाराम महाराजांचं स्वागत करायचं आहे. श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. पाऊल पाऊल सरळ चालायचं पाऊल. रथापुढे सर्व मनोरा करा, मनोरा. रथापुढे, रथापुढे स्वयंसेवक मनोरा करा, मनोरा. रथापुढे स्वयंसेवक, रथापुढे मनोरा करा, मनोरा. नगरखाना, नगरखाना, नगरखाना मनोरा करा. जागे थांबा. नगरखाना, नगरखाना संयोजक मनोरा करा, मनोरा, मनोरा उभा करा, दहीहंडी करा. रथ जागे थांबा, रथ, रथ थांबवा, रथ थांबवा, रथ जागे थांबवा. रोहित रोहन महाराज, रोहित जागे थांबवा, रथ, रथ थांबवा. हे पहा, रथ जागे थांबवा. मनोरा करा, पालखी पुढे मनोरा. जे स्वयंसेवक आहेत त्यांनी मनोरा करा. खाली चार, त्याच्यावरती दोन आणि वरती एक. मनोरा करा, मनोरा, मनोरा करा. रथापुढच्या स्वयंसेवक मनोरा करा. या ठिकाणी रथ नगरखाना थांबवा 2 मिनिटं. मागच्या दिंड्यांना प्रवेश मिळावा. सर्व टाळकरी आत या, सर्व टाळकरी, सर्व झेंडेकरांची लाईन करून घ्या. सर्व टाळकरी आत येतील, पखवाजे आत येतील. एक साईडनी नगरखाना बाहेर घ्या. जाग्यावर थांबवा. मनोरा करा, मनोरा. बैलवाले, बैलवाले मनोरा करा. गाते, गाते महाराज, त्या ठिकाणी गाते महाराज मनोरा करून घ्या. मनोरा करा. सलामी द्या, सलामी पालखीला. चला, एक साईडनी नगरखाना बाहेर. जाग्यावर थांबा सगळे, जाग्यावर थांबा. मनोरा करा. पताका द्या त्याला वर, त्याला पताका, पताका द्या, त्याच्याकडे पताका द्या.
नमस्ते, काय म्हणतो?
त्याच्याकडे पताका द्या.
ए चेतन.
पताका द्या, पताका, त्याच्याकडे पताका दे. पताका द्या, पताका. पताका द्या त्याला, पताका द्या.
पताका गोल फिरायचे, गोल पालख्याचे गोल फिरायचे, गोल गोल फिरा. पुंडलिक पंढरीनाथ भगवान. चला, पाऊस फिरत चालायचं सर्वांनी, सर्व झेंडेकरी जागेवर थांबायचं. चला, मनोरा खाली घ्या, हळूहळू घ्या. फक्त थोडा रथ पुढे घ्यायचा आहे. रोहन महाराज, रोहन महाराज देवकर, थोडा रथ पुढे घ्या, थोडासा पुढे घ्या. तात्या महाराज देवकर, संत तुकाराम महाराज संस्थानचे विश्वस्त आणि पालखी सभाप्रमुख गणेश महाराज, पालखी सभाप्रमुख दिलीप महाराज, विक्रम महाराज विश्वस्त आणि पालखी सभाप्रमुख, त्याचप्रमाणे आमचे कालिका महाराज देवकर, त्याचप्रमाणे लक्ष्मण महाराज मोरे इनामदार, त्याचप्रमाणे उमेश महाराज देवकर, आपण सर्वांनी महाद्वारावरती मुकेश महाराज माग दाबा त्यांना, माग दाबा, खाली बसवा, रथ यायचे अजून. आलेल्या सर्वांचं या ठिकाणी आमचे बंधू प्रदीप महाराज लवकर आले, त्यांचं महाराज आपलं स्वागत. चला, दिंडीला लागून चला, दिंडीला लागून चला. प्रत्येकाने पाऊल खेळत चालतंय, पाऊल पाऊल खेळत चालायचंय. रोहन महाराज उभा करा रे, 2 मिनिटं उभा करा, रथ उभा करा रे. रोहन महाराज परत एक मनोरा करा, मनोरा मनोरा अरे रथ उभा करा. रोहन महाराज, रोहन महाराज उभा करा. 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. मनोरा करा, मनोरा मनोरा बैलवाले. अमोल महाराज काळोखे पाटील मनोरा करून घ्या. सगळेजण कदमला घ्या, कदमला वर चढवा, लाईट घ्या, मनोरा घ्या बैलवाले सगळे आपले स्वयंसेवक मनोरा करून घ्या, मनोरा करा, मनोरा. चला सर्वजण, सर्व जे आमचे बैलगाडा संघटनेची मंडळी आहेत त्या सर्वांनी आपला त्या ठिकाणी पताका वरती द्या, मनोरा करा बैलांच्या सुद्धा. या ठिकाणी रथाच्या पुढील पालखी समोर मनोरा होत आहे. सर्व आमचे बंधू त्या ठिकाणी रिंगणे घालतील आणि मनोरा करतील. बैलगाडा संघटना सर्व पदाधिकारी, दादा महाराज, दादा महाराज शेळके घ्या, करून घ्या मनोरा पटापट. राहो अमोल महाराज, सर्वांनी करायचंय. तात्या महाराज उकर त्या ठिकाणी असतील त्या सर्वांनी मनोरा करा. चला दिंडीला प्रवेश मिळावा, मागील दिंड्या रिंगणामध्ये प्रवेश करतील. झेंडेकरी खाली बसवा, झेंडेकरी, झेंडेकरी खाली बसवा. तात्या महाराज, दिलीप महाराज, झेंडेकरी खाली बसवा. पिंटू महाराज खाली बसवा झेंडेकरांना. चला दिंडीला प्रवेश मिळावा, सर्व दिंड्यांनी लागून चालायचंय. सर्व दिंड्या रिंगणामध्ये प्रवेश करतील, सर्व दिंड्या रिंगणामध्ये येत आहेत.
पुंडलिक शेखर महाराज टाळकरमध्ये आपली दिंडी. चला चला, सर्व टाळकरमध्ये, ज्याच्या गळ्यात टाळ आहे त्यांनी सर्व पक्षामध्ये सर्वांनी टाळकरमध्ये यायचंय. चला सर्व टाळकरी या रिंगणामध्ये, सर्व टाळकरी दाखल होतील. डाव्या बाजूला सर्व टाळकरी खेळतील, सर्वांनी बाजूला जायचे. डाव्या बाजूला महिला भगिनी हंडा तुळस या ठिकाणी येऊन बसतील, झेंडेकरी बाहेर थांबतील, सर्व विजेकरी एक लाईन करून घेतील. चला दिंड्यांना प्रवेश मिळावा मागील. चला रथ थोडा पुढे घ्या, रथ थोडा पुढे घ्या महाराज, थोडा रथ पुढे घ्या, रथ थोडा पुढे घ्या, रथ थोडा पुढे घ्या. सर्व बैलगाडा संघटना रथ बैल पुढे घ्या. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा, पालखीचं रिंगणामध्ये आगमन झालेलं आहे. काही मिनिटांमध्ये पालखी रथ प्रदक्षिणा करून पालखी रिंगणामध्ये दाखल होईल. हे पहा, रथाची प्रदक्षिणा झाल्यानंतर रथ गेटच्या बाहेर राहील आणि त्यानंतर आपण पुढील खेळ खेळायचे.
हो, थोडं साईडला.
पुढील दिंडीला लागून गेला सर्वजण.
थोडं साहेब, साहेब थोडंसं मॅडमचा फोटो घ्यायचा आहे मला. मॅडमचा फोटो घेतो.
सर्व टाळकरी डाव्या बाजूला यायचे, पखवाजे डाव्या बाजूला यायचे. सर्व टाळकऱ्यांनी खेळण्यासाठी डाव्या बाजूला यायचे. सर्व टाळकरी, सर्व टाळकरी डाव्या बाजूला खेळतील. चला पुढील दिंडीला लागून त्याला सर्वजण पळायचं नाही. आता आला दिंडा पाऊस आहे, चला.
सगळ्यांना पुढे जावं लागेल.
नगर रोज जागे थांबवा, रोज करा. रोज महाराज, रोज थांबवा, रोज थांबवा. मनोरा करा रथवाले, सर्व बैलगाड्या संघटना मनोरा करा. मनोराच्या ठिकाणी मनोरा होईल. तोपर्यंत मागील दिंड्यांना प्रवेश मिळावा. दिंड्या सोडा आतमध्ये, दिंड्या सोडा, मागील दिंड्यांना प्रवेश मिळावा.
प्रवेशद्वारावरती ज्याच्या हातात झेंडा आहे, विणा आहे, पखवाज आहे, टाळ आहे, त्या सर्वांना प्रवेश मिळणार आहे. कृपया महाद्वारावरती, प्रवेशद्वारावरती जे आमचे पोलीस सहकारी आहेत त्यांनी कृपया सहकार्य करा. रिंगण आमचं अजून भरलेलं नाहीये, त्यामुळे मागील काही दिंड्या आम्ही सोडणार आहोत. मागील फक्त 27 दिंड्या आल्या, बाकीच्या 350 दिंड्या अजून रोडला आहेत. आपण जेवढ्या शक्य होईल तेवढ्या आतमध्ये घेऊया. चला पुढील दिंडीला लागून चला, पुढील दिंडीला लागून चालायचंय. अंतर ठेवू नका कुठल्याही पद्धतीचं. पाऊल पाऊल धरता पाऊल पळायचं नाहीये. चला नाना महाराजची हुकदिंडी आली, चला पुढं. मागील दिवकर दिंडीचं आगमन झालेलं आहे. प्रवेशद्वारावरती प्रवेश मिळावा. चला पुढील दिंडीला लागून चला सर्वांनी, चला पुढील दिंडीला लागून चला, चला चला पुढे चला, चला दिंड्यांना प्रवेश मिळावा. चला चला दिंड्या आतमध्ये प्रवेश मिळावा. चला मागील दिंड्या सोडा आतमध्ये, आतमध्ये येऊ द्या दिंड्या, आत येऊ द्या, आतमध्ये येऊ द्या दिंड्या. ज्यांच्याकडे टाळ आहे त्यांना प्रवेश मिळेल, ज्यांच्याकडे पताका आहे प्रवेश मिळेल, ज्यांच्याकडे पखवाज आहे प्रवेश मिळेल, ज्यांच्याकडे विणा आहे, अंडा तुळस आहे, सर्वांना प्रवेश मिळणार आहे. चला प्रवेशद्वारावरती गर्दी करू नका, चला पुढे, चला चला चालत राहा. मनोरा करा बैलवाले, बैलगाडा संघटना तीर्थक्षेत्र देहू, आपण सर्वांनी मनोरा करायचं आहे बैला समोर. तोपर्यंत अजून तुमच्याकडे 5 मिनिटं आहेत. चला पुढे चालत राहायचंय, पाऊल खेळायचंय सर्वांनी आपापल्या जागेवरती. सर्व टाळकरी दहावर चला, टाळकरी म्हातारा बापा सुडकर, चला टाळकरी, चला पलीकडे, टाळकरी टाळकरी पलीकडे, सर्व टाळकरी पलीकडे, सर्व टाळकरी पलीकडे. चैतन्य महाराज देवकर, बाप्पू महाराज देवकर यांचं आगमन झालेलं आहे. सर्व आमचे देवकर बंधू, मोरे बंधू या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही संत बाळासाहेब महाराज माजी विश्वस्त संत तुकाराम महाराज संस्थान यांचं आगमन झालेलं आहे, स्वागत.
चला, पुढील दिंडीला लागून चालायचंय. मागे दिंड्यांना प्रवेश मिळावा. सोडा तेवढ्या दिंड्या, सोडा आतमध्ये. तेवढा सामान सोडा आतमध्ये सोडा. सर्व दिंड्यांना प्रवेश मिळावा. सर्व दिंड्या आतमध्ये प्रवेश करतील. चला, पुढील दिंडीला लागून चला. पुढील दिंडीला लागून चालायचंय, अंतर ठेवू नका. चला चला. हे पहा, या ठिकाणी संत तुकाराम महाराज संस्थान आणि संत तुकाराम पालखी सोहळ्याचा रथाचं आगमन झालेलं आहे. पालखी आपण पालखी रथामधून खाली घेऊन या ठिकाणी विराजमान करायचे आणि येताना या सरळ मार्गे या, मधून येऊ नका. पालखी, पालखी इकडे या, पालखी पालखी थोडं पुढे घ्या. समोर जागा आहे, समोरून या, मधून पालखी आणू नका. रे थोडं पुढे घ्या, रे रे पुढे घ्या. पालखी घ्या, पालखी. पालखीचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये पालखीचं स्वागत करायचंय. पुंडलिक हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. रथ बाहेर घेऊन उभा करा. रथ, रथ बाहेर उभा करा. सर्व टाळकरी घेतील, टाळकरी फक्त टाळकरी खेळतील. सर्व टाळकऱ्यांनी डाव्या बाजूला खेळायचंय. रथ बाहेर घ्या, बाहेर, बाहेर, बाहेर घ्या रथ, रथ.